तर आता Phaltan च्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरनं राजकीय आरोप प्रत्यारोपांना देखील ऊत आलेला आहे आणि याचं कारण या प्रकरणामध्ये एका खासदाराचा आणि त्याच्या पीएनचा होत असलेला उल्लेख. ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Ambadas Danve यांनी थेट माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर आरोप केले. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा भाऊ Abhijit Nimbalkar सर्व यंत्रणा चालवतात आणि अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात असा आरोप करत अंबादास दानवेंनी रणजित निंबाळकरांनाही यामध्ये सहआरोपी करावं अशी मागणी केली. तर दानवेंनी केलेल्या आरोपांवर निंबाळकरांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
या प्रकरणाची चौकशी होत असताना पोलीस अधिकारी, राजकीय पक्षाचे जे नेते आहेत यांच्यावर पूर्णपणे कडक कारवाई झाली पाहिजे. एखाद्या थातूर मातूर कॉन्स्टेबलला बळी देऊन होणार नाही. यातला PI Mahadik असतील, माजी खासदारांचे पीए असतील, मी तर म्हणेल माजी खासदारांना सुद्धा याच्यात आरोपी केलं पाहिजे.
या विषयाचा, दुसरं त्यांनी सांगितलं प्रांताधिकारी कार्यालयाचा, तर प्रांताधिकारी कार्यालयाचा आणि या घटनेचा काय संबंध आहे का? वातावरण गढूळ करण्याचे एकंदर चालले, चुकीच्या माहितीच्या आधारे, ज्याच्यामध्ये कुठलेही पुरावे नाहीत, काही नाही, अशा माहितीच्या आधारे हे षडयंत्र चालले.